पुरोगामी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी माननीय अजितदादा पवार यांची नियुक्ती व्हावी यासाठी 21व्या शतकातील महान संत ज्ञानेश्वर माऊली महाराज चाकरवाडीकर यांच्या चरणी आज मी प्रार्थना करत आहे. या महाराष्ट्राला सर्वात जास्त उंचीवर, सर्वात पुढे जर घेऊन जायचं असेल तर अजितदादा पवार यांच्यासारखा धडाडीचा डेरिंगबाज नेता, ज्याला फार मोठा अनुभव आहे, ज्यांचं कर्तृत्व मोठं आहे, ज्यांची ज्येष्ठता मोठी आहे, अशा नेत्याला या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळावं अशी मी माऊलीचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर दुसरी प्रार्थना अशी करतो की या महाराष्ट्राच्या, पुरोगामी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कुठलाही जातीवाद करणारा, मनुवादी, जाती जातीत भेद करणारा कुठलाही व्यक्ती, जसा देवेंद्र फडणवीस आहे तसा व्यक्ती कधीही या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ नये यासाठीही माऊलीचरणी मी प्रार्थना करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.